नमस्कार मंडळी, मी Ganesh Gawanda स्वागत करत आहे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या नदीला वाम मासे पकडण्यासाठी जी माज तयार करतात ती कशी बनवतात हे मित्रांनो मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि मित्रांनो, आपण ऑलरेडी माज घेऊन आलो आहे आणि बरेच दिवस झाले ते सुकात पण ठेवले होते. तर मित्रांनो, आपण त्याच्यापासून म्हणजे पावडर कशी तयार करतो हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि मित्रांनो, कधी पण मित्रांनो ही माज तयार करताना तोंडाला हातरुमाल किंवा व्यवस्थित फडकं बांधूनच ही माज तयार करा, कारण जेव्हा आपण ती व्यवस्थित कुटतो ना तेव्हा त्याचे बारीक बारीक नाकामध्ये डोळ्याला लागतात, तर थोडी थोडी जळजळ होते. त्यासाठी मित्रांनो कधी पण ही माज तयार करण्यासाठी तोंड आणि डोळे व्यवस्थित जरा जपून हे करा. मित्रांनो, तसं काय त्याचा साईड इफेक्ट होत नाही, पण थोडी थोडी नाकाला जळजळ आणि डोळ्याला जळजळ होते एवढंच फक्त. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो आपल्याकडे माज कशी तयार करतात ते. तर हे बघा मित्रांनो, आपण त्या दिवशी मामांसोबत गेलो होतो, त्या दिवशी एवढी माज आपण आणली होती आणि ती अजूनपर्यंत मित्रांनो आपण सुकायला ठेवली होती. आणि मित्रांनो, आज आपण खलबत्त्यात थोडीशी माज तयार करणार आहोत, म्हणजे मित्रांनो खास दाखवण्यासाठी, कारण मित्रांनो मातीमध्ये दाखवली तर ते माती मिक्स होते, त्याच्यामुळे नीट समजत नाही. त्याच्यामुळे आपण सुरुवातीला खलबत्त्याचा वापर करणार आहोत आणि नंतर मित्रांनो जी राहिलेली सर्व माज आपण या मातीमध्येच करणार आहोत. तर मित्रांनो, हे आपल्याकडे ॲक्च्युली ना ही माज जेव्हा तयार करतात तेव्हा मातीच्या या असा खड्डा तयार जेवढा मोठा खड्डा तेवढ्या मित्रांनो लवकर ही माज तयार होते. म्हणजे एकदाच सगळे झाले तर एकदम सगळे तयार होते. आणि मित्रांनो, खलबत्त्यामध्ये आपल्याला जास्त काही करता येणार नाही, एकदम थोडी थोडीच हे करावं लागेल, त्याच्यामुळे आपण त्याचा सुरुवातीलाच वापर करू. आणि मित्रांनो, नंतर तुम्हाला दाखवतो आपली सगळे माज झाल्यानंतर. तर चला मित्रांनो, आपण खलबत्त्यामध्ये आता पहिली थोडीशी माज घेऊ आणि कसे बनवतात हेच तुम्हाला मी आता दाखवतो. हे एकदम मित्रांनो एकदम बारीक होईपर्यंत, लीन होईपर्यंत कुटावी.
हे बघा मित्रांनो, आपली माज तयार झाली एकदम बारीक बारीक. हे बघा मित्रांनो, तर मित्रांनो आपल्याला जेवढी बारीक करता येईल तेवढं फायदेशीर आहे. हे बघा एकदम बारीक झाले, पावडर झाले मित्रांनो एकदम. तर मित्रांनो अशीच आपण सर्व माज तयार करणार आहोत. हे बघा मित्रांनो, आपली माज एवढी तयार झाली एकदम बारीक बिन. तर मित्रांनो आपण सर्व माज आता कुठून घेऊन आणि नंतर तुम्हाला दाखवतो आपली सगळी माज तयार कशी होती ती.
बस.
बंद कर.
मित्रांनो, आपले मास तयार करून झाले आणि आपल्याला मित्रांनो आपण एवढी मास तयार केली आहे. आणि मित्रांनो, आता ही माज कशी यूज करतात हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि तसे मित्रांनो, तुम्हाला जर काय व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. भेटूया मित्रांनो लवकरच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.